पूर्ण अपूर्ण भूतकाळ. एखादी क्रिया जी विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झाली आणि ती भूतकालीन वेळेपर्यंत सुरू होती, हे दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
पूर्ण अपूर्ण भूतकाळ. एखादी एखादी क्रिया विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झालेली होती आणि त्या भूतकालीन वेळेपर्यंत चालू होती हे दर्शविण्या असे दर्शविण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
पूर्ण अपूर्ण भूतकाळ. एखादी क्रिया जी एखादी क्रिया विशिष्ट भूतकाळ विशिष्ट वेळेपूर वेळेपूर्वी सुरू झालेली होती आणि त्या भूतकालीन क्रिये त्या भूतकालीन वेळेपूर वेळेपर्यंत चालू आहे हे दाखवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
एखादी क्रिया जी भूतकाळा एखादी क्रिया जी विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झालेली सुरू झालेली होती आणि त्या भूतकालीन क्रिये भूतकालीन वेळेपर्यंत सुरू आहे हे दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
पूर्ण अपूर्ण भूतकाळ. एखादी क्रिया विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झालेली होती आणि भूत त्या भूतकालीन वेळेपर्यंत ती सुरू होती, अशी क्रिया दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
Good morning friend, today's topic is past perfect continuous tense म्हणजे पूर्ण अपूर्ण भूतकाळ. एखादी क्रिया जी एखादी क्रिया जी विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झालेली होती आणि आता भूतकालीन क्रिये भूतकालीन वे वेळेपर्यंत सुरू आहे असे दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
पूर्ण अपूर्ण वर्तमान काळ. पूर्ण अपूर्ण भूतकाळ भूतकाळ. आ, अ, अ, एखादी क्रिया विशिष्ट विशिष्ट वेळेपूर्वी विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झालेली ती आ- आणि आता त्या भूतकालीन भूतकालीन वेळेपर्यंत चालू होती हे दर्शविण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
Good morning friend, today's topic is past perfect continuous tense म्हणजे पूर्ण अपूर्ण भूतकाळ. एखादी क्रिया जी एखादी क्रिया एखादी क्रिया विशिष्ट वेळेपूर्वी सुरू सुरू झालेली होती आणि त्या भूतकालीन वे वेळेपर्यंत चालू चालू होती हे असे दर्शविण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
Hi friends, today's topic is uh, present perfect continuous tense म्हणजे पूर्ण अपूर्ण भूतकाळ. अ, एखादी क्रिया एखादी क्रिया विशिष्ट विशिष्ट वेळेपासून सुरू आहे सुरू आहे सुरू आहे भूतकालीन भूतकालीन भूतकालीन
भूतकालीन वेळेपासून ती सुरू आहे.
नेक्स्ट.
पूर्ण अपूर्ण वर्तमान भूत एखादी क्रिया जी ब विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झालेली होती आणि त्या वेळेपर्यंत नाही, त्या भूतकालीन वेळेपर्यंतही सुरू चालू होती, हे दर्शविण्यासाठी या काळाचा उपयोग उपयोग होतो. Thank you.
एखादी क्रि एखादी क्रिया विशिष्ट वेळे प वेळे वेळेपूर्वी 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 सुरू झालेली होती आणि त्या भूतकालीन क्रि भूतकालीन वेळेपर्यंत चालू चालू आहे असे दर्शविण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
पूर्ण अपूर्ण भूतकाळ म्हणजे ए एखादी क्रिया ए एखादी क्रिया विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झालेली होती आणि आता आणि आता त्या भू भूतकालीन क्रिये भू भूतकालीन क्रियेमध्ये चालू होती.
Next.
Past perfect continuous tense, पूर्ण अपूर्ण भूतकाळ. एखादी क्रिया एखादी क्रिया विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झालेली होती आणि त्या भूतकालीन वेळेपर्यंत सुरू होती असे दर्शवण्यासाठी असे दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
पूर्ण अपूर्ण भूतकाळ. एखादी क्रिया जी विशिष्ट वेळेपूर्वी सुरू होती आणि ती आता भूतकाळी वेळे वेळेमध्ये सुरू आहे असे दर्शवण्यासाठी असे दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
पूर्ण अपूर्ण. एखादी क्रिया दर्शव एखादी क्रिया दर्शवण्यासाठी एखादी क्रिया.
नेक्स्ट.
एखादी क्रिया विशिष्ट पणापासून सुरू झालेली आहे ती दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.
एखादी गोष्ट एखादी गोष्ट एखादी क्रिया या काळात सुरू
नेक्स्ट.
एखादी क्रिया विशिष्ट वेळेपूर्वी सुरू झालेली होती आणि त्या भूतकालीन वेळेपर्यंत आणि त्या भूतकालीन वेळेपर्यंत चालू होती असे दर्शविण्यासाठी या काळाचा उपयोग होतो. Thank you.